मराठा आरक्षणासंदर्भात क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टानं स्वीकारले, त्यामुळे रद्द झालेलं आरक्षण पुन्हा जिवंत होण्याची आशा निर्माण झाली आहे. 4 न्यायमूर्तींचं खंडपीठ या क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी करणार आहे. आता क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजे काय असतं, तर मराठा आरक्षण रद्दबादल करण्याच्या निर्णयाचं पुनर्विलोकन व्हावं अशी मागणी करणारी याचिका असते. मात्र आता पुन्हा एकदा चर्चा होते ती म्हणजे फडणवीसांनी गठीत केलेल्या आणि न्यायालयाने फेटाळलेल्या गायकवाड अहवालाची. त्यामुळे सरकारला यावेळी अगदी सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या करणं गरजेचं आहे. मात्र फडणवीसांच्या काळातील गायकवाड आयोगाचा अहवाल न्यायालयाने का फेटाळला होता, त्याचं कारण काय होतं? त्यावेळी महाविकास आघाडी सरकारची चूक होती असा आरोप देखील केला जातोय. तर दुसरीकडं फडणवीसांमुळे ते आरक्षण उच्च न्यायालयात तरी टिकलं होतं असं देखील म्हणलं जातं. त्यामुळे फडणवीसांनी काय प्रयत्न केले होते, ते न्यायालयाने का फेटाळले, हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्रात 2016 पासून मराठा आरक्षणाची मागणी जोर धरू लागली. त्यानंतर फडणवीस सरकारनं हे आरक्षण देण्यासाठी मागासवर्गीय आयोगाकडून सर्वेक्षण सुरू केलं. या आयोगाचे जे अध्यक्ष होते त्यांचं 2018 साली निधन झालं आणि मग त्यांच्या जागी MG Gaikwad यांची नियुक्ती करण्यात आली, म्हणजेच गायकवाड आयोगाची. इंदिरा साहनी खटल्याप्रमाणे एखाद्या घटकाला आरक्षण द्यायचं असेल तर तो आधी समाज मागास आहे की नाही हे सिद्ध करावं लागतं आणि म्हणूनच गायकवाड यांच्या अध्यक्षतेत राज्य मागासवर्ग आयोगाचे गठन devendra fadnavis यांच्या नेतृत्वातील भाजप सरकारने केलं. गायकवाड आयोगाला मराठा समाज मागास आहे का याची संपूर्ण आकडेवारीसह माहिती गोळा करण्यास आणि समाज मागास असेल तर 50% वर जाऊन आरक्षण देण्यासाठी इंदिरा साहनी खटल्यातील निकषांना अपेक्षित असलेली अपवादात्मक परिस्थिती सिद्ध होते का हे पाहायला सांगण्यात आलं होतं. त्यानंतर अभ्यास करून असा अहवाल गायकवाड समितीनं दिला आणि ते 50% वर देण्यासाठी अपवादात्मक परिस्थिती आहे या आधारावर राज्य विधिमंडळाने एकमताने कायदा करून शिक्षण आणि नोकरीत 16% आरक्षण देण्याचा कायदा केला. या आरक्षणाला मुंबई उच्च न्यायालयात मात्र आव्हान देण्यात आलं. मराठा समाज हा शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे हे मान्य केलं. अपवादात्मक परिस्थिती त्यामुळे 50% वर आरक्षण हेही मान्य करण्यात आलं. तसंच 102व्या घटना दुरुस्तीने एखाद्या समाजाला मागास ठरवणं व त्यासाठी कायदा करण्याचे अधिकार हे केंद्र सरकारकडे गेले नाहीत तर ते राज्य सरकारकडे आहेत हेही आपल्या निर्णयात सांगून हा कायदा उच्च न्यायालयानं वैध ठरवला. नंतर महाविकास आघाडी सरकारच्या काळात याचिकाकर्ते सर्वोच्च न्यायालयात गेले आणि त्यांनी या कायद्यावर स्थगिती मागितली. उच्च न्यायालयाने वैध ठरवलेला कायदा सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने मात्र स्थगित केला. ही स्थगिती देताना राज्य सरकारने केलेल्या विनंतीनुसार प्रकरण घटनापीठाकडे वर्ग करण्यात आलं.
सर्वोच्च न्यायालयानं अशी टिप्पणी केली की गायकवाड आयोग एकतर्फी आहे का आणि केवळ मराठा समाजालाच सुनावणी दिली आणि दुसऱ्या कुणाला ऐकूनच घेतलं नाही का? यावर उत्तर देण्यासाठी मात्र राज्य सरकारच्या वकिलांकडे माहितीच नव्हती आणि त्यामुळेच गायकवाड आयोगाचा अहवाल नाकारताना सर्वोच्च न्यायालयानं स्पष्टपणे नमूद केलं की केंद्र सरकारच्या कालेलकर आयोग आणि मंडल आयोग यांनी मराठा समाज मागास असल्याचा दावा अमान्य केला. तसेच महाराष्ट्र सरकारच्या वतीनं गठीत 1961चा देशमुख आयोग, 2001चा खत्री आयोग आणि 2008चा बापट आयोग यांनीही मराठा समाज मागास असल्याचा दावा नाकारलाय. त्यामुळे सुमारे 60 वर्ष वेगवेगळ्या आयोगांनी जो मराठा समाज मागास नाही आहे असं सांगितलंय, तेव्हा आता अचानक अशी परिस्थिती कशी तयार झाली? हा समाज गायकवाड आयोगाने मागास कसा ठरवला? तसेच यातील कोणताही अहवाल त्यावेळच्या सरकारने नाकारला नाही. त्यामुळे 60व्या वर्षी देखील तीच परिस्थिती आहे. गायकवाड आयोगाने हे सर्व अहवाल चूक आहेत हे सांगायला हवं होतं, परंतु गायकवाड आयोगाने नव्याने अभ्यास करून प्राप्त झालेल्या आकडेवारीच्याच आधारावर मागासलेपणाचा दावा मान्य केलाय आणि यामुळेच मराठा आरक्षण रद्द झालं, ज्यावरून आरोप प्रत्यारोप केले जातात. भाजप सरकारच्या काळात मराठा आरक्षणाचा कायदा उच्च न्यायालयात वैध ठरतो आणि सर्वोच्च न्यायालयात स्थगिती येत नाही. मराठा समाजाच्या तरुणांना नोकऱ्याही मिळतात आणि शैक्षणिक प्रवेशही मिळतात आणि ते सर्वोच्च न्यायालय संरक्षण सुद्धा करतं. तर मग महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळात सरकार याचा बचाव का करू शकलं नाही असं म्हणलं जातं आणि महाविकास आघाडीवर टीका केली जाते. त्यावेळी जर महाविकास आघाडीने प्रयत्न केले असते तर आतापर्यंत मराठा आरक्षण टिकलं असतं आणि ते मिळालं असतं, असा आरोप सत्तेतील लोक विरोधकांवर करताना दिसत आहेत. त्यामुळे यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.